सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे फक्त एकच कृपादृष्टी. मग तिथून स्वामी नांदेड येथे भावतीर्थाच्या मंदिरात अवस्थान करू लागले. स्वामींपासून एका जीवाला खेद म्हणजे श्रीमूर्तीकडे आकर्षित होणे, तर एका जीवाला स्थिती म्हणजे सुख प्राप्त होत असे हे पाहून गोविंदा इथे जे पुरुष आलेले आहेत त्यांच्यापासून कुणाला खेद तर कुणाला स्थिती होते, तेव्हा तू त्यांच्याकडे जाऊ नको. एवढेच नाही तर त्यांच्याकडे पाहू पण नको. जर पाहिले तर तू सुद्धा वेधल्या जाशील. विष्णुस्वामी आपल्या शिष्यांना स्वामींकडे येऊ देत नसत. भावतीर्थाच्या मंदिरात जरी शिष्य आला तरी तो स्वामींकडे पाहत नसे. एक दिवस स्वामी भावतीर्थाच्या पिंपळाखाली आसनस्थ होते, तर दुसऱ्या दिवशी स्वामींना पारायण आसन होते. आज स्वामी दिसत नाही, काय ते पुरुष इथून दुसरीकडे गेले की काय, म्हणून शिष्य इकडे तिकडे पाहू लागला आणि पाराच्या आडून स्वामींची व गोविंद स्वामींची दृष्टीला दृष्टी मिळाली व दृष्टीभेट झाली आणि क्षणातच गोविंद स्वामी स्वामींकडे आकर्षित झाले. स्वामींजवळ आले, दंडवत केला व अतिशय नम्रतेने खांदे झुकवून स्वामींजवळ बसले. स्वामीपासून स्थिती झाल्यामुळे त्या सुखातच ते निमग्न होते. अशा प्रकारे स्थिती भोगली व भंग झाली. थोडा वेळ स्वामींजवळ थांबून मग निघाले. तेव्हा स्वामी गोविंद स्वामीला म्हणतात की आमच्यापासून तुम्हाला जो आनंद, स्थिती, सुख मिळाले ते तुम्ही कोणापुढे सांगू नका. जर विष्णू स्वामींनी विचारले तर त्यांना म्हणा की हे तुमच्यापासूनच आम्हाला प्राप्त झाले. जर तुम्ही त्यांना खरे सांगितले तर आम्ही तुम्हाला दर्शन देणार नाही. मग ते आपल्या गुरूंकडे आले. असेच एक दिवस नवरात्रातील शेवटचा दिवस म्हणजे महानवमी होती, म्हणून विष्णू स्वामी गोविंद स्वामींना म्हणतात की गोविंदा जा बरं राहेरवरून काही पुस्तके घेऊन ये, असे म्हणताच ते निघाले व दिवसाचे दोन प्रहर म्हणजे सहा तास सुद्धा न लागता लवकरच पुस्तके घेऊन आले. हे पाहून विष्णू स्वामी आश्चर्यचकित झाले. मग ते राहेरवरून आल्यापासून जे विधी कर्म करायला पाहिजे ते सर्व बंद झाले व एकाच जागेवर स्वस्थ बसून राहत असत. स्नान करत नव्हते की दररोजचे देवपूजा करत नव्हते, आपल्या गुरुला नमस्कार सुद्धा करत नव्हते. हे पाहून विष्णू स्वामी निंदा करू लागले, काहीही बोलू लागले. हे काय झाले या गोविंदाला, आता आमच्याजवळ येत नाही, उठत बसत नाही, देवतेला उपहार आणत नाही, सामके उदासू झाला म्हणजे साध्य साधनेवर उदास झाला आहे, किंवा पूर्वी जो आम्हाला दररोज नमस्कार करीत होता ते कुठे गेले.
अशा प्रकारे निंदात्मक बोलू लागला. एक दिवस विष्णू स्वामी झोपले असता त्यांची आराध्य देवता म्हणजे नरसिंह तीर्थरूप स्वप्नामध्ये येऊन विष्णू स्वामींना दंडवत घालू लागली. तेव्हा त्यांनी विचारले, तुम्ही कोण? तेव्हा स्वप्नातच ती देवता बोलते की मी नरसिंह आहे. असे ऐकताच तो पटकन उठला व हे काय झाले म्हणजे तुम्ही कसे काय आम्हाला दंडवत घालता? तेव्हा नरसिंह देवता म्हणते की तू गोविंदाच्या दंडवताची अपेक्षा करतो तरी त्याच्यावरचा दंडवत मीच तुला घालतो. अरे गोविंदा किती मोठा झालेला आहे, थोर झालेला आहे. एवढेच नाही तर तो थोराचा म्हणजे या जगात सगळ्यात थोर आणि मोठा परमेश्वरचा आहे आणि गोविंद त्या परमेश्वराचा झालेला आहे. एवढेच स्वप्नात अनुभवले व सकाळीच हे खरे की खोटे पाहण्यासाठी गोविंदाजवळ आले तर ते स्थितीच्या सुखात रममाण होते. आता विष्णू स्वामी गोविंद स्वामीला म्हणजे शिष्याला दंडवत घालू लागले. तेव्हा शिष्य पटकन उठले व म्हणू लागले की तुम्ही तर आमचे गुरु असता, तुम्ही आम्हाला कसे काय दंडवत घालता? तेव्हा विष्णू स्वामी म्हणतात की हे स्थिती, खेद, आनंद, सुख अगदी थोड्याच वेळात राहेरवरून येणे हे सामर्थ्य तुम्हाला कोणापासून प्राप्त झाले? तेव्हा ते म्हणतात की हे तर आम्हाला तुमच्यापासूनच प्राप्त झाले. यावर विष्णू स्वामी म्हणतात, ते आम्हालाच नाही तर तुम्हाला कसे काय होईल? तेव्हा खरे खरे सांगा. यावर गोविंदस्वामी निरुत्तर झाले व मागील घडलेला सर्व वृत्तांत व हे सर्व त्या गोसावियांपासून प्राप्त झाले. तेव्हा विष्णुस्वामी म्हणतात, तरी ते स्वामी कुठे आहेत आम्हाला सांगा आणि आम्हाला त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. म्हणून विष्णुस्वामी व गोविंदस्वामी स्वामींच्या दर्शनाला निघाले, परंतु स्वामींनी त्यांना काही दर्शन दिले नाही. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मागील जन्मात जर ज्ञानी भक्तांचे दर्शन घेतले नाही किंवा अनेकालाही जाऊ दिले नाही अथवा ज्ञानी भक्ताला निंदात्मक अपवादात्मक आपल्या श्रेष्ठत्वाची जर भकण केले तर चांग परमेश्वरापर्यंत पोहोचेल व एक दिवस तिथेही भकणे करू लागतो व असे झाले तर मागील जन्मीच्या अडथळ्यास्तव परमेश्वर आता दर्शन देत नाही. म्हणून सावध राहणे गरजेचे आहे. आपण स्वतः तर जावेच, परंतु पुढीलाही आड येऊ नये. स्थान वंदन करणे किंवा परमार्गाच्या भेटीला जाणे, दर्शन घेणे व दंडवताचे गोमटे पदरी पाडून घेणे गरजेचे आहे. असे आपण जर आवडीपूर्वक ज्ञानिया भक्ताची भेट घेतली तर एक दिवस गोविंदस्वामी सारखी परमेश्वराची आपल्यावरही कृपादृष्टी होईल. हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.